आपण हा एलोवेरा रोज वापरत असतो, अन्नामध्ये असतो किंवा कोणत्याही आयुर्वेदिक औषधीमध्ये असो, हा एलोवेरा आपण रोज वापरत असतो. पण काही काही लोक चुकीच्या पद्धतीने याचा वापर करतात. याचा पिवळा रस आपण काढून नाही खाल्ला तर आपल्याला ते हानिकारक असते. आज मी तुम्हाला याचे असे काही फायदे सांगणार आहोत, ते तुमच्यासाठी सर्वोत्तम आणि फायदेशीर ठरणार आहे. म्हणजे तुमच्या केसापासून, तुमची त्वचा सुंदर करण्यापासून, तुमच्या पोटाचे विकार असो, मधुमेह कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, महिलांचे म्हणजे गर्भाशयाचे आरोग्य सुधारण्यासाठी, मासिक पाळी नियमित करण्यासाठी, आम्लपित्त आणि ऍसिडिटीसाठी काय काय फायदे आहेत हे आपण इथं पाहणार आहोत. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आता हे बघा, आता हे जे आहे एलोवेरा, हे बघा येतच आहे तुमच्या घरापाशी, प्रत्येकाच्या घरापाशी सापडू शकते सहज एलोवेरा. तुम्हाला कुठेही बाजारात जाण्याची काही गरज राहणार नाही. आता हे बघा, या एलोवेराचा उपयोग कसा करायचा. तुमची त्वचा जळलेली असेल किंवा तुमची त्वचा सुंदर दिसण्यासाठी, तुमच्या त्वचेवर चकाकी येण्यासाठी या एलोवेराचा आपण वापर करू शकतो. त्यासाठी हे एलोवेरामधला जो गर आहे तो गर त्या ठिकाणी आपण लावला, जळलेल्या जागी असो किंवा त्वचा सुंदर दिसण्यासाठी असो, त्वचेवरचे काळे डाग जाण्यासाठी असो, हे आपण गर लावला ना तर तुमची त्वचा यांना सुंदर दिसते. नेहमी याचा वापर करा. एक फायदे सांगणार आपण, एक गोष्ट लक्षात घ्या, हा हे कोणी घेऊ नये हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला सांगतो, पचन सुधारण्यासाठी म्हणजे तुमच्या तुमच्या पोटामध्ये गॅस होत असेल, तुमचं पोट फुगल्यावानी राहत असेल, पोट साफ होत नसेल, बद्धकोष्ठता असेल तुम्हाला, तर हे आपण एलोवेराचा ज्यूस आपण रोज घेतला नाही, थोडा थोडा एक दोन चमच आपण सेवन केला आहार रोजचा आपण उपाशी पोटी जमते किंवा जेवण झाल्यावर जमते, कधी आपण घेतला आपण हा याचा ज्यूस तर लई फायदेशीर ठरणार आहे. तसेच तुमचे केस तुमचे केस चमकदार होण्यासाठी, काळे होण्यासाठी, दाट होण्यासाठी, घन दाट म्हणजे घनदाट होण्यासाठी ज्यूस काढायचा किंवा याचा गर काढून घ्यायचा आणि केसाला लावायचा आपण. केसातला कोंडासुद्धा यानं बाहेर निघते, एवढं हे एलोवेरा फायदेशीर आहे. तसेच एक महत्त्वाचा गोष्ट आहे म्हणजे मधुमेह. आजकाल अनेक लोकांना मधुमेह होत आहे. मधुमेह कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. तर कसं करायचं, हा आपण एलोवेराचा गर काढून सेवन केला तर तुमचा मधुमेह याने कंट्रोलमध्ये राहू शकतो. रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करून रक्त शुद्धी करण्यासाठी याचा मदत होतो. आम्लपित्त आणि ऍसिडिटीसाठी सुद्धा याचा वापर होऊ शकतो. त्यासाठी दहा ते पंधरा मिली रस एक कप पाण्यामध्ये टाकून प्यायचा. हे रोज नाही घ्यायचं, आठवड्यातून तीन किंवा चार वेळा घ्यायचा.
पण रोज नाही घ्यायचा, कंटिन्यू नाही घ्यायचा रोज. आज घेतला तर उद्या परवा नाही घ्यायचा, असं घ्यायचं याचं. यानं तुमच्या पोटातील आम्ल कमी होते, ऍसिडिटी कमी होते, पोट थंड राहते. आणि याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. रोगप्रतिकारशक्ती चांगली असली तर आपलं आरोग्य चांगलं राहते, सुखी समाधानी राहते. जर आपलं आरोग्य चांगलं नसेल तर आपण जीवनामध्ये किती पैसा असेल, आपल्याकडे घोडागाडी सर्व गोष्टी असेल तर काही फायदा नाही. तर आपली रोगप्रतिकारशक्ती उत्तम राहण्यासाठी याचा आपण उपयोग करू शकतो. याचा आपण ज्यूस पिला किंवा यामधला आपण गर काढून नेहमी सेवन केला, आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते, आपलं जीवन सुखकर राहते यानं. ज्यांना पोटदुखी आणि अतिसार आहे अशांनी याचा वापर अजिबात करू नये. शेवटचा फायदा सांगण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, म्हणजे मी एक तुमच्यासाठी स्पेशल आरोग्यविषयक अँड्रॉइड ॲप्स बनवलं आहे. ॲप्सचं नाव आहे माझी प्रकृती डेली टिप्स. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रकृतीनुसार वातपित्त कफ असो, कोणतीही असो तुमची प्रकृती, हवामान कोणतं चालू आहे, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, ऋतू कोणता चालू आहे यानुसार आणि तुमच्या वयानुसार रोज तुमच्यासाठी स्पेशल आरोग्य सल्ला तुम्हाला फोनच्या स्क्रीनवर ॲटोमॅटिक दिसेल. प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते म्हणून तुम्हाला वेगळा दिसेल, त्याला वेगळा दिसेल, त्याला वेगळा दिसेल, अशा प्रकारे आरोग्य सल्ला तुम्हाला दिसणार आहे आणि योग्य ती आरोग्यविषयक माहिती तुम्हाला तिथे दिसणार आहे. तुम्ही ते वाचून तुमची रोजची डेली रुटीन तुम्ही चेंज केली तर तुमचं आरोग्य साहजिकच सुंदर आरोग्य संपन्न बनणार आहे. या ॲप्समध्ये आणखीही अनेक गजब असे फीचर आहे, म्हणजे तुमच्या लक्षणानुसार उपाय तिथे तुम्हाला सुचवला जाईल. बाजारात मिळणारे आयुर्वेदिक वेगवेगळ्या औषधाचे नावे त्याच्यामध्ये दोन तीन हजार औषधाचे नावे दिली आहे. ते औषध कोणत्या रोगावर चालते, कसं घ्यायचं, सर्व माहिती त्याच्यामध्ये आहे. तसेच तुमच्या लक्षणानुसार जर तुम्हाला कोणता रोग झाला, तुम्ही तिथे लक्षणं चेक केली आणि खाली निवडलं तर ॲटोमॅटिक उत्तर येईल आणि तुम्हाला ते आरोग्यविषयक माहिती सुचवली जाईल. ती औषधी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाते, अशी ती माहिती असते. आणखी कितीतरी त्याचं भन्नाट फीचर आहे, म्हणजे तुमच्या मासिक सल्ला, तुमच्या प्रकृतीनुसार मासिक आलेख, तुमची प्रकृती कोणत्या प्रकारची आहे सर्व मासिक आलेख आणि या महिन्यात काय खाल्लं पाहिजे, पुढच्या महिन्यात काय खाल्लं पाहिजे, तुमच्या प्रकृतीनुसार तुम्हाला तिथं ॲटोमॅटिक सुचवलं जाईल. असं ते आपलं आरोग्यविषयक ॲप्स आहे. ते आपल्या गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. जमलं तर त्याचे लिंक मी व्हिडिओच्या खाली वर्णनामध्ये देतो, तिथून तुम्ही जाऊन ते डाउनलोड करू शकता आणि इन्स्टॉल करून ठेवा. नाहीतर तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर जाऊन माझी प्रकृती डेली टिप्स असं नाव लिहिलं तर तुमच्या समोर ते ॲप्स येईल, तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड आणि इन्स्टॉल करू शकता. ज्या महिलांची मासिक पाळी वेळेवर होत नाही अशा महिलांसाठी हा उपाय सांगतो. ॲलोवेराचा रस दहा ते पंधरा मिली घ्यायचा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्यामध्ये एक चमचा मध टाकून सलग आपण दोन तीन महिने घेतलं, यानं हार्मोन्स सुधारते, संतुलित बनते आणि मासिक पाळी वेळेवर होते.
गर्भवती महिलांनी याचे सेवन करू नये, अतिशय घातक असतो हा गर्भवती महिलासाठी. याचा फायदा करून घ्या. आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला. नमस्कार.